लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
लोकशाही बचाव समन्वय समिती राहुरी यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस हा कायदा मंजूर न करण्याबाबत तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना अटक करावी, ॲट्रॉसिटी अंतर्गत दाखल होणाऱ्या गुन्ह्यांचा तपास योग्य व्हावा, तसेच वक्फ संशोधन बिल दोन हजार पंचवीस मागे घ्यावं, या चार मागण्यांसाठी आज अठ्ठावीस एप्रिलला दुपारी तहसील कार्यालयावर मोर्चा काढून ते निवेदन नायब तहसीलदार संध्या दळवी यांना दिलं गेलंय. राहुरी तालुक्यातील विविध सामाजिक आणि राजकीय पक्षांनी लोकशाही बचाव समन्वय समिती स्थापन केली असून या समन्वय समितीच्या माध्यमातून निवेदन दिलं गेलंय. यामध्ये प्रमुख चार मागण्या केल्या गेल्या. महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस हा कायदा मंजूर न करणं, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची राहुरी शहरामध्ये विटंबना झाली होती, त्यातील समाजकंटकांना तात्काळ अटक करावी, अनुसूचित जाती प्रतिबंधित कायद्यानुसार दाखल गुन्ह्यांच्या तपासाबाबत तसेच या गुन्ह्यांतर्गत फिर्याद दाखल करणाऱ्यांबाबत दरोडे, चोरी, पोक्सो यांसारखे गुन्हे दाखल केले जात असून याची खात्री केल्याशिवाय कारवाई होऊ नये, तसेच वक्फ संशोधन बिल दोन हजार पंचवीस मागे घ्यावं, या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा काढून ते निवेदन नायब तहसीलदारांना दिलं गेलंय.
भारत बचाव जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केले. सर्व संघटनेनी संयुक्त सहमतीने हे आयोजन केले. सदर एक ते चार मुद्द्यावर हे मोर्चाचं नियोजन होतं. सदर सर्वात महत्त्वाचे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची पुतळ्याची विटंबना केली व दोन दिवस गाव बंद केले. त्याच्यानंतर आज एक महिना दोन दिवस उलटून गेले तरी आरोपी सापडला नाही. तरी मी या आंदोलनाच्या निमित्ताने प्रशासनाला आवाहन केलेलं आहे का तुम्हाला सापडत नसेल तर दोन दिवस आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला सापडून दाखवतो, असा इथं या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. तसेच प्रशासनाला सगळं माहिती, अर्ध्या राहुरीला सुद्धा सगळं माहिती, परंतु यांना जातीय दंगल भडकायची होती आणि लोकांवर अन्याय करायचा होता, विशेष जातीवर अन्याय करायचा होता, हे त्याचा मूल विषय होता. त्याच्यामुळं आता यांचा नियोजन सगळ्या सामान्य जनतेला माहीत झालेलं आहे.
आणि यांचे जे विचार होते ते पूर्ण नाही झालेले आहे. त्या निमित्ताने आपण त्यांना दोन दिवसाचं सांगितलेलं आहे, दोन दिवस आम्हाला द्या, आम्ही त्या आरोपीला सापडून आणतो.
भारत बचाव जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या तालुक्यातील बहुजन समाजाच्या वतीने शासनास विविध मागण्यासंदर्भात, जसं महाराष्ट्र सुरक्ष विशेष सुरक्षा जन विधेयक आहे जे पारित होण्याच्या अंतिम टप्प्यात आहे, ते रद्द करण्याची आमची मागणी होती. तसेच वक्फ कायदा हा मुस्लिम समाजाच्या वक्फच्या प्रॉपर्टी संपत्ती संदर्भात हा अन्यायकारक कायदा आहे, हा कायदा रद्द करावा अशी आमची या केंद्र आणि राज्य शासनास मागणी होती. तसेच छत्रपती शिवरायांची जी विटंबना झालेली आहे त्या विटंबनेतील दोषी जे आरोपी आहेत त्यांना सर्व राहुरी शहरामध्ये या प्रकरणाची चर्चा चालू आहे, परंतु आरोपी अटक होत नाही या गोष्टीचा आम्ही खेद व्यक्त करतो आणि त्या आरोपींवर प्रभावीपणे कारवाई करावी अशी या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मागणी करतो. तसेच ॲट्रॉसिटी कायद्याच्या संदर्भात प्रशासकीय स्तरावर ॲट्रॉसिटी फिर्यादीच्या विरोधात दरोडा, पोस्को, चोरी, विनयभंग यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून ॲट्रॉसिटी दाखल करणाऱ्या फिर्यादीचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा जो प्रकार पोलीस प्रशासन यंत्रणेच्या माध्यमातून विरोधक जे करत आहे, आमची प्रशासनाला विनंती आहे अशा प्रकारचे जे गुन्हे ॲट्रॉसिटीच्या विरोधात दाखल होतात अशा गुन्ह्यांची तातडीने सखोल चौकशी व्हावी आणि जर त्यामध्ये ॲट्रॉसिटीचा फिर्यादी दोषी नसेल तर असे जे गुन्हे दाखल झालेले ते गुन्हे रद्द करावे अशा विविध मागण्याच्या संदर्भात सर्व समाज घटकांनी या ठिकाणी येऊन शासनाला आपला निषेध नोंदवला आणि या मोर्चाच्या माध्यमातून शासनास विनंती केलेली आहे, आपण जे संविधानात बसणाऱ्या संविधानाच्या चौकटीत बसणारे कायदे आहेत असेच कायदे संसदेमध्ये पारित करावे, जेणेकरून ही लोकशाही अबाधित राहील आणि या लोकशाहीच्या माध्यमातून संविधानाच्या माध्यमातून आज सर्व सामाजिक एकोपा जो निर्माण झालेला आहे हा सातत्याने राहावा. भारत हा अखंड देश लोकशाहीच्या माध्यमातून हा परिपूर्ण लोकशाहीच्या माध्यमातून चालत राहावा आणि सरकारकडून जे संविधान असंविधानिक कायदे निर्माण होत आहे अशा कायद्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. असे कायदे शासनाने रद्द करावे या मोर्चाची आमची प्रभावी प्रमुख मागणी आहे.
आज हम यहाँ पर जन आक्रोश मोर्चा लेकर आए हुए थे तहसील पर, और उसके जो है तीन चार मुद्दे थे. एक तो जो है जो कायदा ये पास करने वाले अधिवेशन में इसकी हम मुखालिफत कर रहे हैं, ये कायदा जो है तो पास नहीं होना चाहिए किसी सूरत में, किसी हाल में. और इसी तरीके से राहुरी शहर में जो हमारे छत्रपति शिवाजी महाराज के जो है तो चेहरे को काला लगाया गया, जो विटंबना की गई और उसके आरोपी आज तक जो है तो खुले घूम रहे और प्रशासन उसको आज तक नहीं पकड़ पा रहा. तो हम ये निवेदन देने आए हैं कि उनको जल्द से जल्द जो है तो पकड़कर उनके ऊपर सख्त सख्त जो है तो कार्रवाई की जाए, वरना फिर इससे भी ज़्यादा बड़ा, वरना हमको जो है तो मोर्चा निकालना होगा. लेकिन हम जो है उन आरोपी को आखिर तक छोड़ेंगे नहीं जब तक कि प्रशासन उनको पकड़ता नहीं है.
और इसी तरीके से वक्फ बिल का जो कायदा सरकार ने पास किया है, हम उसका निषेध करते हैं। ये हमको जो है तो मंजूर नहीं है और किसी सूरत में हम इस कायदे को मानने के लिए तैयार नहीं है। हम इसका पुरजोर अल्फाज में निषेध करते हैं और निंदा करते हैं कि अगर सरकार को वक्फ बिल का कायदा ही बनाना था तो फिर जो है उन्होंने हम मुसलमानों से पूछ कर बनाना था कि उसमें क्या बदल करना चाहिए, लेकिन सरकार ने अपने मनमानी तौर पर उसके अंदर बदल किया है जो हमको मंजूर नहीं है। इसलिए कि हमको इससे खदशा हमारे मस्जिदों, दरगाह और कब्रिस्तान और खानकाह और मदरसों का है। और ये जो है सरकार ये इसको वक्फ के जो ज़मीन है छीनना चाहती है और छीन कर जो अपने कब्जे में लेना चाहती है। ये कायदा जो इन्होंने पास किया, इससे यही बात समझ में आ रही है, इसलिए हम उसके निषेध के लिए यहाँ पर जो है तो जमा हुए। और इसी तरीके से अट्रोसिटी का जो का जो तो गुना दाखिल होता है उसके खिलाफ में जो है तो ये फिर जो है तो दूसरे गुने जो है तो दाखिल करते हैं, हम उसका भी जो तो यहाँ पर निषेध करने के लिए आए हैं। और माननीय तहसीलदार को इसका निवेदन दिया गया है कि वो मुख्यमंत्री तक हमारी इस बात को जो है तो पहुँचाए।
सध्या केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन हे भाजप शासित आहे आणि हे भाजप शासित जे शासन आहे हे संविधानाच्या विरोधामध्ये काम करताना दिसत आहे. तुम्ही जर बघितलं असेल, वक्फ बिल कायदा हा सुद्धा या ठिकाणी कलम पंचवीस आणि सव्वीसचं उल्लंघन करणारा कायदा आहे. या देशामध्ये सगळ्यांना आपला धर्म पंथ वाढवण्याचा अधिकार आहे, परंतु ह्या कायद्याने तो हे कायद्याचं उल्लंघन हा कायदा करतो. तसंच या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हे दोन हजार चोवीस मध्ये विषय क्रमांक तेहतीस ला या ठिकाणी विषय घेण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आपल्या पावसाळी अधिवेशनामध्ये हे विधेयक पास होणार आहे. हे विधेयक सर्वसामान्य माणसाचा आवाज दाबणार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याला दाबणार आहे. इथून पुढे शेतकऱ्याला असो किंवा सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांना हा कायदा जर लागू झाला तर या ठिकाणी सरकारच्या विरोधात बोलता येणार नाही अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे हा कायदा या ठिकाणी शासनाने मंजूर करू नयेत अशी या आमच्या मोर्चाची मागणी होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची राहुरी शहरामध्ये विटंबना झाली, परंतु या ठिकाणी आरोपी सगळ्या शहराला माहिती असताना, पोलिसांना देखील माहिती असताना पाठीमागं या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे साहेब या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की आरोपी या ठिकाणी सापडलेले आहेत, परंतु त्यांची शहानिशा पुन्हा आता आम्ही करतोय. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला आरोपी सापडलेले आहेत माहिती असताना सुद्धा ते विशिष्ट समाजाचे आहेत की काय असा या ठिकाणी सगळ्यांना संशय निर्माण झालेला आहे आणि म्हणून ते या ठिकाणी जाहीर केले पाहिजेत. जर ते जाहीर केले नाहीत तर त्या ठिकाणी त्यांचं पुन्हा या ठिकाणी हे वाढेल आणि पुन्हा ते काहीतरी मोठा गुन्हा करतील, असं या शहरामध्ये होऊ नये. या ठिकाणी आरोपी जर मुस्लिम समाजाचा, दलित समाजाचा, आदिवासी समाजाचा जर असता तर आतापर्यंत तो जेलमध्ये असता, त्याचं घरं पाडले असती. म्हणून हे जे काही सरकार आहे हे जातीवादी सरकार आहे, हे या ठिकाणी एकमेकांमध्ये भांडणं लावणारं सरकार आहे. दंगली कशा होतील असं करणारं हे सरकार आहे आणि म्हणून या सरकारवर आता सर्वसामान्य जनतेचा या ठिकाणी विश्वास राहिलेला नाही आणि म्हणून सरकारच्या विरोधामध्ये लोकांनी रस्त्यावर उतरण्याचं आव्हान या ठिकाणी मी या लोकशाही बचाव समन्वयक लोकशाही बचाव जनाक्रोश मोर्चाच्या माध्यमातून करतो.
या निवेदनावर आरपीआयचे प्रवीण लोखंडे, वंचित बहुजन आघाडीचे अनिल जाधव, भीम आर्मीचे तानसेन बिलाल, राष्ट्रीय दलित न्याय हक्काचे बाबासाहेब साळवे, युवा रिपब्लिकन सेनेचे योगेश पवार, बहुजन पॅन्थरच्या यमुना भालेराव, भीम आर्मी स्टुडंट फेडरेशनचे दीपक साळवे, आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास नाना साळवे, वंचित बहुजन आघाडीचे संतोष चोळके, मौलाना असलम, पापाभाई बिलाल, बबन साळवे, बाबासाहेब साठे, दत्तात्रय जोगदंड, नंदू शिंदे, इम्रान सय्यद, अमजद पठाण, सत्तार शेख, मिर्झा अफसर, बेक मुख्तार इनामदार, बिलाल शेख, निसार पिंजारी, इम्रान सय्यद, संतोष दाभाडे, बाळू म्हस्के यांसह कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.